त्याच्यात मोगलांच्या घराला कमानी असतात. इथे पहा कमान विजापुरी कमान दिसते. समोर दगड पाहिला तो विजापूर सिम्बॉल आहे का?
हम्म.
नक्षीकाम मुसलमान आहे, मध्ये गणपती आहे का?
इथे गणपती आहे.
आहे ना.
हां.
याच्याकडला सिंह आणि हत्ती आहे, दिसतो का?
हो.
सिंहाच्या पोटाखाली हत्ती आहे का?
हो.
आता मला सांगा, सिंह मोठा असतो का हत्ती मोठा?
हत्ती मोठा.
मग सिंहाच्या पोटाखाली हत्ती कधी मावू शकत नाही.
नाही.
खरे बोध चिन्ह आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
हम्म.
ह्या राजांनी किल्ला जिंकला होता दहा नोव्हेंबर सोळा. आपल्या राजांनी एवढं मोठं वैभव निर्माण केलं होतं. आपले राजा असे होते, खेळता खेळता किल्ला जिंकायचे. दादा ऐकायला वेळ आहे तुम्हाला? खेळता खेळता किल्ला जिंकायचे, पाचशे मावळी घेऊन जायचे, पाच हजार माणसांना मारून यायचे, अठरा पगड जाती माणसं, बारा बलुतेदार सामान्य माणसांना घेऊन आपल्या राजांनी स्वराज्य उभा केले. कळालं ना? या राजांना मुघल लोक म्हणायचे दख्खन का चुहा है, शिवा का कहाँ से आता है कहाँ जाता है पता नहीं चलता, जितना तो है लेकिन दिखता नहीं. आणि आपल्या राजांना मारण्यासाठीच एक विजापूरचा दरबार भरला, पानाचा विडा ठेवला आणि उचलला होता कोणी माहिती का? अफजल खान. नाव ऐकले का? वाईचा सुभेदार अफजल खान, आठ फूट उंच, तीन फूट रुंद, जेवायला बसला एकटा वीस वीस भाकरी खायचा, पोलादी पार हाताने वाकवायचा, चौसष्ट बायका घेऊन फिरणारा अफजल खान कधीही हा पराभूत झाला नव्हता. औरंगजेब सारख्या माणसाला कैद केले यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांना एक मोठा भाऊ होता संभाजी, माहिती आहे ना, याची हत्या केली होती.
हम्म.
आणि हा म्हटला होता मैं पकड के लावूंगा शिवा को. पानाचा विडा घेतला, मराठी मुलकात आला. ह्याने स्लेजिंग शिवाजी महाराजांना उकसवायसाठी घरं पेटवली, मंदिरं पाडली, जाळपोळ केली, सगळा विध्वंस केला होता. तर याच अफजल खानचा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला प्रतापगडच्या पायथ्याला म्हणून घेतलं राजांनी. हम आपसे बहुत डरते, हम आपसे बहुत छोटे सरदार आहे, असं काय दाखवून दिलं, पूर्णपणे घालवे. आणि हत्तीसारखी अफजल खानचा कोथा बाहेर काढला, माहिती आहे ना?
हो.
दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानला मारला. राजांच्या मागावरती गणी राजांना होता सुरित किल्ला, चौथा इली मोगलाई, आणि राजांनी जिंकला panhalgad, म्हणजे आदिलशाहचाच. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला राजाने किल्ला जिंकला. तीन दरवाजातून आपण जिथं उभा आहे इथे छत्रपतींचं पहिलं पाऊल पडलं. रात्रीची वेळ होती, पौर्णिमाचा दिवस, टपोर चांदणं पडलं होतं, चारी बाजून ते फुलांचा वर्षाव झाला. हर हर महादेवचा नारा गुंजला, भगवा फडकला, ढोल ताशे वाजलेत आणि पहिल्यांदा किल्ला अफजल खानचा वध करून हिंदी स्वराज्यात आला. त्यावेळेला मराठी लोक कोणतीही सुरुवात करताना कशाला पुजतात? गणपती. आला का श्री गणेशा?
आणि सिंह म्हणजे शिवराय, हत्ती म्हणजे अफजल खान. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. म्हणजे जंगलामध्ये सगळ्यात मोठा प्राणी तिथे कुठला?
नंतर मग हे शिवाजी महाराजांनी केलं का?
हा, हे ताराणीच्या गात केलं बोचन नाही, ताराणी छत्रपती ताराणी आहेत ना दिसून, तर सतराव्या शतकातला हे. जंगलामध्ये सगळ्यात मोठा प्राणी कुठला? हत्ती. तर जंगलचा राजा असतो सिंह. दिमाग होना चाहिए, तब्येती कोण कधी राजा होऊ शकत नाही, त्याला डोका असावं लागतं. का ना? आता दरवाजे पाहूया, पाहायला मिळतो.
हो.
याच्यावरून तो हा किल्ला कोणी बांधला? ज्या वेळेला अफजल खानचा वध करून राजीत आले तर याच किल्ल्याला आणखी एक <coughs> मोठं संकट सिद्धी जौहरचा वेढा पडला. <coughs> चाळीस हजार फौजाचा वेढा पडला. राजा किल्ल्यावरती अडकून पडली, चार महिन्या वेढा होता माहिती ना.
हो.
आणि त्यावेळेला इंग्रज आले होते, त्यांनी इंग्रजांनी साथ दिली होती सिद्धीला आणि त्यांनी तोफा मारल्या होत्या किल्ल्याला. चौकडीचा मोठा दगड दिसतो का? त्या डॅमेज गेले का? चौका उडाला काही? हा पहिली तोफ दगड पडला त्याच्या खाली पाच दुसरी तोफ, जर होल पडले तिसरी तोफ आहे का?
हम्म.
एक दोन तीन तोफ पडल्या, किल्ल्याला नुकसान झालेलं. पूर्वी गरजा एक नियम काय होता म्हणजे ताई, रात्री दरवाजे बंद व्हायचे, सकाळी उघडले जायचे. मग रात्रीच्या गुप्तहेरांचा मार्गात चोर असतो का? पिवळी पाईप आहे का? दोरखंड टाकून गुप्तहेरातून वरती घेतलं जायचे. कळालं ना? ओळख पडते वर घ्यायचा, जागेवर कापून टाकायचं. आणि आता आपण किल्ल्याच्या बाहेर आहे, तुम्हाला दरवाजा दाखवतो. किल्ल्यावरती निघालो होता आपण. बघा तुम्हाला समजतो का किल्ला कसा आहे?
हा, हे हे किल्ल्याच्या बाहेर आहे का आपण?
आता आपण निघालो किल्ल्यावर, तसं तुम्ही तिकडून आत आलात, फक्त गाडी आली तुमची. कळालं ना? आता आपण आतमध्ये आलो, वरतून होल दिसतात आहेत का? आहे का? हे दरवाजाची पुरुषात दरवाजा अडकवायचे आणि या लाकडी आंगळ आणला घालायचा. हा पहिला दरवाजा, हा दुसरा दरवाजा. या किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य, किल्ला समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट उंचीवरती आहे. तर पाच पाच फुटावरती जिवंत पाण्याचे विहीर आहे. समोर विहीर बघा, जाऊ, पाच फुटा पाणी आहे. तुम्ही जाऊ नका का, तुम्ही बघून येते उतरा जमून नाही तुम्हाला जाऊ.
एकदम स्वच्छ पाणी.
दसरा माता की.
प्लेट दोन दगडाच्या मध्ये याला शिसा जॉईंट तुम्हाला दिसेल, कळालं ना?
हम्म, तिसरा दरवाजा.
हा थर्ड डोर आहे. म्हणजे यांना मी तीन दरवाजा दाखवले आता. हे दोघंच आहेत, यांच्यात बाईक आहे. पाचशे रुपये सांगितलं त्यांच्याकडे. हा दाखवा पण जाऊ. एक पॉईंट पहिले जाऊ यांच्यावर आता जॉईन करते. हे पुढचे
हे तीन दरवाजाचा लास्टचा डोर तिसरा. या तीन दरवाजांमध्ये <clears throat> या किल्ल्याची सुरक्षितता टिकून होती. हे तीन दरवाजे आता आपण बघितले आणि व्हिडिओ करा सुरुवात करायला टाईमच नाही भेटली, गाईड काकाने डायरेक्ट चालू केले. तर आज आपण आलो आहे पन्हाळा किल्ल्यावर आणि हे आपल्या सोबत गाईड असणार आहे. तुमचं नाव काय सर?
गजानन पोळे. व्हिडिओ वगैरे कसं आहे, पॉईंटची माहिती सांगताना व्हिडिओ नाही करू देत.
अच्छा
तुमचं तुमचं तुम्ही रेकॉर्ड करू शकता. माहिती तुम्हाला सांगतो आणि रेकॉर्डिंग तुम्ही मग करू शकता.
अच्छा, असं आहे का?
हां.
आपण जसं बाहेरून बघितलं तसा हा इथे चोर दरवाजा आहे. तीन दरवाजांच्या बरोबर बाजूला हा चोर दरवाजा इथे. चोर दरवाजा जरा बुजला आहे.
हा चोर दरवाजा. आणि गाईड बोलतात ते माहिती सांगताना व्हिडिओ नाही काढू शकत, नंतर तुम्ही तुमचं तुमचा व्हिडिओ काढू शकता, तसं करू काय विषय नाही. चल की का मित्रांनो, आता आपण आलेलो आहे अंधार बावडीच्या इथे. आणि अंधार बावडी खरी तर आपण इकडनं खाली आल्यावर तिकडे आहे आणि ह्याच्यावरती तीन इमारती आहेत. इथे सैनिक आपले पहारा द्यायचे. आता ही विहीर एवढ्या आतमध्ये का बांधली, कारण जर समजा दुश्मनांनी जर समजा विहिरीमध्ये विष कालवलं तर विष कालवलं तर हे एक सुरक्षित विहीर ज्याच्याने आपले मावळे पाणी पितील म्हणून ही विहीर एवढ्या तटबंदीने बांधलेली गेली. हे बघा, ही विहीर आहे, जिवंत झरे आहेत या विहिरीमध्ये, बाराही महिने पाणी असतं या विहिरीला. आणि ही एवढं सुरक्षित आहे, एवढं सुरक्षा कवच आहे या विहिरीला. म्हणजे या विहिरीमध्ये कोण विष वगैरे काय कावलू कालूच नाही शकत, असा विषय. चला निघूया पुढे. विहिरीच्या वरती आपण, आणि बघा इथे चोर दरवाजा आहे. हा हा दुसरा चोर दरवाजा. इकडनं बाहेर पडू शकतो किंवा आतमध्ये येऊ शकतो. आणि या चोर दरवाजाच्या बाहेर जस्ट खाली इथे विहीर आहे. चला पुढच्या पॉईंटला जाऊया. आपण अंधार बावडीपासून आलेलो आहे धान्याच्या कोठाऱ्याकडे आणि हाच बालेकिल्ला आहे.
हा तुला अर्धा तास लागेल. सांगून ठेवा मावशीला तुमच्या.
इथून आपल्याला एंट्री पॉईंट आहे. धान्याच्या कोठाऱ्याच्या बाहेर आहे. हे गंगा, यमुना आणि सरस्वती, भात, वरळी आणि नाचणी म्हणजे असे हे तीन कोठार आहेत. आणि या कोठारांचं तुम्हाला वैशिष्ट्य तुम्हाला आतमध्ये जाऊन सांगतो मी.
धान्याची गोडाऊन.
धान्याचं कोठार आहे, ह्याच्यामध्ये तीन लाख पोती नाचण्या म्हणजे धान्याची बसायची या तिन्ही पण ह्याच्यामध्ये. आणि हे वरती जे होल दिसतं ते तुम्ही विजयदुर्गाला बघितलं असेल, असे बाजूला होते आणि इथून धान्य वतलं जायचं, पण इथे असे वरून धान्य वतलं जायचं. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे धान्य इथे असायचं ते काढले कसं जायचं? हा जर दरवाजा उघडला तर पूर्ण धान्य असं स्प्रेड होऊन जाईल. पण इथे एक होल आहे बघा, या होलमधून इथून असं धान्य बाहेर काढलं जायचं आणि जेवढं पाहिजे तेवढं घेतलं जायचं आणि मग परत तो होल बंद केला जायचा. तर आपण पुढे निघूया. धान्याच्या कोठाऱ्यांच्या जस्ट बाजूला इथे राजमहाल होता, पण तो राजमहाल इंग्रजांनी तोडून काढला, पूर्ण नासधूस केली त्या राजमहालाची, त्याच्यामुळे त्याचे अवशेष काय आपल्याला बघायला भेटत नाही.
आता ते धान्याचं कोठार बघू. हे छोटं आहे, हे सेमच आहे. हे बघून आपण तिकडनं असं बाहेर निघून जाऊ. हा बालेकिल्ला आहे, ह्याच्यामध्ये तलाव वगैरे, राजमहाल जसा तोडला आहे तो, आणि धान्याचे कोठार, असे मेन मेन गोष्टी बालेकिल्ल्यामध्ये असायच्या. आणि बालेकिल्ल्याला सेपरेट तटबंदी आहे बघा, ही समोरची चारी साईडनं सेपरेट तटबंदी आहे बालेकिल्ल्याला. ह्या कोटीचं नाव आहे, म्हणजे ह्या धान्याच्या कोठ्याचं नाव आहे सरस्वती. ही पण सेमच आहे बघा. इथं वरती वरतून धान्य असं आतमध्ये टाकलं जायचं. हे सगळ्यात मोठं धान्याचं कोठार आहे. नंतर हे छोटं आणि त्याच्याहून मोठंच आहे तिकडे. आणि ही तटबंदी तुम्हाला बघायला भेटते बालेकिल्ल्याची. पण आलं राजदिंडी मार्ग आहे ना, राजदिंडी मार्ग.
हा राज
इथून शिवाजी महाराज सिद्धी जौहरचा वेढा फोडून पन्हाळ्यावरून विशालगडला गेले होते पावनखिंडीतून. हा आहे तो मार्ग.
सिद्दीजोहरचा गडाला वेढा पडला सोळाशे साठमध्ये चाळीस हजार फौजीचा गड पूर्णपणे घेरलेला होता. त्यावेळी शिवाजी महाराज गडावरती होते. सव्वा चार महिन्याचा गडाला वेढा होता. सिद्धीला वाटत होतं गडावरची रसद संपेल, गडावरची रसद संपली की शिवाजी महाराज आपल्याशी तह करतील, पण तसं झालेलं नाही आहे. गडाचा वेढा ज्या वेळेला विस्कळीत करण्याचं काम म्हणजे डमी शिवाजी महाराज शिवाकाशीत डमी शिवाजी महाराजांना सिद्दीजोहरच्या वेढ्यामध्ये बघा पूर्णपणे एक वेशभूषा बनवण्यात आली होती. डमी शिवाजी महाराज पूर्णपणे शिवाजी महाराजांसारखे एका पालखीमधून पालखीमधून महाराजांना सिद्दीजोहरच्या वेढ्यामध्ये डमी शिवाजी महाराजांना पाठवण्यात आलं आणि स्वतः महाराज या मार्गाने किल्ल्याच्या खाली उतरलेले आहेत. तटबंदीमधून, ही पूर्ण तटबंदी होती बघा, अटॅच होती ही पूर्ण तटबंदी होती. इकडे हा बुरुज होता. सिद्धीचं किल्ल्याच्या दरवाजांवर, किल्ल्याच्या गेटवर लक्ष लागून होतं. त्यामुळे बघा हा पश्चिम साईडचा मार्ग आपले गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांनी हा मार्ग पाहून ठेवला होता. आणि त्याच्यानंतर महाराजांची पालखी रात्रीच्या वेळी पावसाळ्याच्या दिवसामध्ये बारा जुलै सोळाशे साठला महाराजांची पालखी इथून गडाच्या खाली उतरलेली आहे. गडाच्या खाली उतरली म्हणजे बघा पुढचा मार्ग सगळा खडतर मार्ग आहे. पठार, नदी, नाले, डोंगर, दऱ्या क्रॉस करत महाराजांना पालखीमधून पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती येते घोडखिंड. दोन डोंगरांच्या मधून अरुंद रस्ता घोडखिंड. तर या घोडखिंडीमध्ये शिवाजी महाराजांना सोळा तासात पालखीमधून रात्रीच्या वेळी पावसाळ्याच्या दिवसात पळवत नेण्यात आलेलं आहे. खडतर मार्गाने जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून आपल्या सैन्याने पळवत नेला आणि डमी शिवाजी शिवा काशीद यांना ज्यावेळेला मारण्यात आल्याची वार्ता बातमी ज्यावेळी बाजीप्रभूंना समजलेले त्यावेळी बाजीप्रभू बघा बाजीप्रभू त्या खिंडीमध्ये थांबलेले आहेत. महाराजांना पुढे विशाळगडाला पाठवलेलं आहे. बाजीप्रभू महाराजांना शेवटचं म्हणतायत, माझ्यासारखे लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. महाराजांना पुढे विशाळगडावर पाठवलं. विशाळगडालाही सुर्वेंचा वेढा होता. हा सुर्वेंचा वेढा फोडून महाराज विशाळगडावर ज्यावेळेला पोचले, तोफीची सलामी दिली, ते तोपर्यंत बाजीप्रभूंनी त्या खिंडीमधून एकही शत्रू आतमध्ये सोडला नाही. बाजीप्रभूंच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली म्हणून तिला पावनखिंड म्हणतात.
आता सध्या पावनखिंड पिक्चर जो आलेला आहे ती ही स्टोरी आहे बघा. पूर्ण ही तटबंदी अटॅच होती. हा रस्ता नंतर बनलेला आहे. खाली इकडे फॉरेस्टचा एरिया सगळा, फॉरेस्टचा खाली रेस्ट हाऊस आहे, त्याच्यामध्ये जाण्यासाठी तटबंदी पडल्यानंतर त्याच्यामधून हा रस्ता बनलेला आहे. इथून रोडने काय ते फॉरेस्टच्या गाड्या वगैरे फक्त खाली जाऊ शकतात.
हम्म.
तरी तटबंदी अटॅच होती बघा, पडलेली दिसते आपल्याला.
हम्म.
इकडे बुरुज होता. तर हा मार्ग राजदिंडी मार्ग, राजांची पालखी इथून निघून गेली त्यावेळी सोळा तासात पालखीमधून पळवत नेलं. आता चालत जायचं म्हणला panhala to pawankhind तर दोन दिवस लागतात जाण्यासाठी ट्रेकिंगला.
बरोबर.
इकडे असे बुरुज होते बघा तटबंदीवरती.
हम्म.
किल्ल्याच्या टोटल आठ साडेआठ किलोमीटरच्या तटबंदीवरती असे वॉच टॉवर असायचे. वॉच टॉवर वॉच टॉवरवरून शत्रूवरती नजर ठेवली जायची. जशी बॉर्डरवर आर्मी असते तसं पूर्वीच्या काळी बुरुजांवर आपलं सैनिक असायचं. रात्र आणि दिवस डोळ्यात तेल घालून पहारा केला जायचा, शत्रूवरती नजर ठेवली जायची.
अच्छा, इथे मग मित्रांनो दल दौलतीचा बुरुज आहे, त्यानीचा पो बुरुज, वॉच टॉवर.
टेहळणीचा पॉईंट, वॉच पॉईंट म्हणतात.
आणि इथे हा जो बंगला आहे हा इथे धनाजीराव मुंडे, तुम्ही पिक्चर बघितला असेल, दे धडाके बाज ना, धूम धडाका, हा त्याची शूटिंग इथं झाली.
दोन टॉवर हा जो बुरुज आहे टेहळणीचा पॉईंट, याला दुतोंडीचा बुरुज म्हणतात. दोन्हीकडून वर जाण्यासाठी किंवा खाली येण्यासाठी मार्ग आहेत म्हणून याला दुतोंडी बुरुज म्हणतात.
दुतोंडी बुरुज,
बुरुजावरती तुम्ही गेलात, जिथपर्यंत नजर पोचते तिकडेपर्यंतचा सगळा एरिया दिसतो. आता राजदिंडीत आपण गेलो पण झाडीमुळे खालचा एरिया आपल्याला पाहता आला नाही. त्याच्यावरती तुम्ही ज्यावेळी जाणार तरी या साईडला एक पठाराचा प्लेन भाग तुम्हाला दिसणार आहे, ज्याला म्हणतात मसाईचं पठार, टेबल लँड. राजे त्या पठारावरून पुढे विशाळगडला निघून गेले. आता इकडे खालच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर कोकण परिसर सगळा, सह्याद्री पर्वतरांगा, इकडून एकशे पंचवीस किलोमीटर रत्नागिरीचं अंतर आहे. बुरुजावरती तुम्ही गेला तर राईट साईडला किल्ल्यावरचं बघा एक नंबरचं हॉटेल आहे, व्हॅली व्ह्यू ग्रँड. व्ही शांताराम यांचा बंगला होता, त्यांनी आपल्या मुलीच्या नावावर केला राजश्री यांच्या, त्यांनी या ठिकाणी हॉटेल बनवलेलं आहे. बॉम्बेमध्ये ग्रँड हॉटेल आहे, त्यांच्याकडेची मॅनेजमेंट आहे. वर जाऊन किल्ल्याचा सगळा परिसर तुम्ही पाहू शकता.
हा इथे बुरुज आहे. हे बघा हा पठार, ते बोलत होते ते एवढं सगळं क्रॉस करून मग विशालगडावर महाराज गेले. किल्ल्याची एवढी मोठी तटबंदी आहे, त्याच्यामधले मेन मेन तटबंदींना आणि बुरुजांना आपण थांबतोय, त्यापैकीच हा एक बुरुज. आता आपण बघितलं, आपण नेक्स्ट किल्ल्याच्या इकडे जाऊ.
याला म्हणतात सज्जा कोठी. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे इमारत. सर्वात उंच ठिकाण आहे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मेला या ठिकाणी झेंडावंदन केलं. गडावरचं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आदिलशहाच्या काळचं नमाज पडण्याचे ठिकाण. शिवाजी महाराजांनी याचा वापर करून घेतला होता. गुप्त बोलणी, खलबतखाना म्हणजे प्रायव्हेट मीटिंग, प्रायव्हेट चर्चा सगळ्या इकडून चालायच्या.
अच्छा, खलबतखाना,
खलबतखाना पूर्वीच्या काळचा. तर आता बघा, स्वराज्याचे युवराज आणि स्वराज्याचे छत्रपती या पितापुत्रांची शिवाजी महाराज संभाजी महाराज शेवटची भेट इकडे झालेली आहे. गडाच्या तटबंदीवरती इमारत आहे. गडाच्या खालचा परिसर आपल्याला दिसतो.
येऊ दे त्यांना खाली.
इकडून गडाच्या खालचा सगळा परिसर आपल्याला दिसेल. समोरचा तो रत्नागिरी हायवे आहे बघा.
हम्म.
त्याच्यानंतर पुढे इकडे जो समोर डोंगर दिसतो तो आहे महाराष्ट्राचे कुलदैवत ज्योतिबाचा डोंगर.
हम्म.
आणि त्याच्याच इकडे पलीकडे पावनगड, पन्हाळगडाचा डुप्लिकेट आहे पावनगड. या पावनगडावर तुपाची विहीर होती, त्याच्यामध्ये तूप साठवलं जायचं. लढाई वगैरे झाली, तलवारची वार झाली, जखमेवरती जास्त दिवस ठेवलेलं तूप लावलं की जखम भरून यायची, यासाठी त्या ठिकाणी तुपाची विहीर होती. आता इमारत बघा, या ठिकाणी खलबते चालायची. डमी शिवाजी महाराज, शिवाजी महाराज असे दोन पालख्या किंवा वेशभूषा इकडेच बनवल्या गेल्या. एक पालखी सिद्धिजोहरच्या वेळात, दुसरी पालखी राजदिंडीतून विशाळगडच्या मार्गाने निघून गेली. गडावरचं महत्त्वाचं ठिकाण आहे, गडावरचं सगळ्यात उंच ठिकाण आहे. स्वराज्याचे युवराज आणि संभाजी महाराज, त्याच्यानंतर शिवाजी महाराज यांची शेवटची भेट झालेली ठिकाण आहे.
बापरे, तो पावनगड आहे मित्रांनो. वर वरचा भाग बघू आपण. वरती पण गलबत खानाच आहे, जिथे इम्पॉर्टंट मीटिंग व्हायच्या आणि महत्त्वाच्या चर्चा व्हायच्या, गुप्त चर्चा. खलबत खाण्याची भिंत बघा किती जाड आहे, ही जाड भिंत. इथून वरती जायला सुद्धा आहे, पण हे लॉक लावलंय, जाऊ नाही शकत. या रूमला लॉक लावले. आता तुम्ही विचार करा की हा मोकळा परिसर फक्त मोकळा ठेवलाय आणि इथंच का लॉक लावला असणार आहे. तर इथले जे माणसं आहेत, कुठे गेली माणसं? त्याला सांगतील की बाबा तिथं लॉक का लावले, का लावले लॉक? हा,
तिथून आधी मध्ये.
ते लॉक सुरक्षित म्हणजे ती जागा सुरक्षित राहावं, त्याचं पावित्र्य राखलं जावं म्हणून तिथं लॉक लावले, म्हणजे समजून घ्या तुम्ही. असं बोल खाना आहे हा किचन रूम, म्हणजे इथे जेवण बनवलं जायचं. ह्याला का लॉक लावलंय? आणि
आर्कोलॉजी चालते त्याच्यामुळे.
आर्कोलॉजी. बघा मित्रांनो, हे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, पण हे बंद आहे, म्हणजे लॉक केले हे मंदिर. आणि हे जे आहे हे तारा राणींचा राजमहल आहे. तिथे आत्ता विद्या मंदिर आहे ते आत्ता सध्या तरी पन्हाळा विद्या मंदिर. तिथे शिक्षण दिलं जातं, छान छान गोष्टी शिकवल्या जातात. आणि तिथे तोफा आहेत, ते तोफा ठेवलेले आहेत.
चार तोफा ठेवलेल्या आहेत. तर आता आपण जाऊया दुसऱ्या पॉईंटकडे. एक गुफा आहे आणि मंदिराच्या जस्ट बाजूला. मित्रांनो, सोमेश्वर तलाव आहे, एक मात्र तलाव आहे पूर्ण पन्हाळा किल्ल्यावर, खूप मोठं तलाव आहे. आणि हे इकडे सोमेश्वराचं मंदिर आहे, तिकडे स्वच्छ पन्हाळा. तर हे जे रामचंद्र अमात्य बावडेकर यांची समाधी इथे, ती त्यांची तिकडे मूर्ती. त्याचं नाव आहे रेडे महाल. म्हणजे रेड्यांच्या सहाय्यतेने जर समजा धान्य वरती आणलं तर रेड्यांना इथं ठेवलं जायचं. पण सध्या इथे आता जनता बाजार आहे. हे रेडे महाल आहे. ही एक वास्तू आहे बघा जुनी. राजाराम महाराजांचा दुसरा मुलगा संभाजी महाराज ह्यांची ह्यांचं मंदिर आहे इथे. ते तोफा ठेवल्यात जतन करून. नाही रे तलवार. ही धर्मकोठी, इथे धान्याच्या कोठाऱ्यामधून अन्नधान्य गोरगरिबांना वाटलं जायचं म्हणून याला धर्मकोठी बोलतात. मित्रांनो, हे वीर शिवाकाशी त्यांची समाधी, त्यांची मूर्ती आहे वरती. वरती जाऊन बघूया आपण. आणि भगवा झेंडा सुद्धा आहे तिथे. जस्ट बाजूने वरती जायला जागा आहे. शिवाकाशी त्यांचं स्मारक आहे. बघा मित्रांनो, हे स्मारक आहे. आणि इथून तिथे बघा एक खतरनाक असं एकदम छान डोंगरामध्ये कोरलेला बुरुज आहे बघा हा. तर इथून आपलं नक्की नाही होते पावनगडावर जायचं की नाही, पण जाऊ. हे बघा, हा वरचा पुढचा जो आहे तो पावनगड आहे. तर पावनगडावर आपण जाऊ आणि मग नंतर व्हिडिओ एंड करू. मित्रांनो, आपण आलेलो आहे पावनगडावर आणि हे बघा पावनगडावर आलो आहे आपण. आणि इथे हे नरसिंह मंदिर आणि तिकडे लक्ष्मीचं मंदिर आहे, ते एक हजार वर्ष पुराणं मंदिर आहे. इकडून वरती जाऊन मंदिर बघूया. स्तंभ आहे हे बघा. आणि इथे नरसिंह मंदिर म्हणजे वार काय भारी पिंड आहे. इथं आतमध्ये सुद्धा एक पिंड आहे, पण इथे बंद आहे, आतमध्ये नाही जाणार मग आपण. आता आपण जाऊया लक्ष्मी मंदिराकडे. लक्ष्मी मंदिर मित्रांनो, हे मंदिर एक हजार वर्ष पुराणं मंदिर आहे. नाही उघडत अरे.
नाही उघडत, नको बघ तुटन बिटन.
कुलूप आहे रे.
आतमधून कुलूप आहे,
क्वांटिटी दे बरं. इथून कुलूप लावले, उलटी हात कुलूप लावले का?
आतमधून. आपल्याकडे हे आहे ना, पण नाईट विजन आहे की आतमधून पण दिसते सगळं. लक्ष्मी बघा, लक्ष्मीची मूर्ती. पावनगडावर काय दोन तीन मंदिर आहेत आणि पुढे एक तुपाची विहीर आहे, त्याच्यामध्ये तूप असायचं. आणि जर समजा दुश्मनांना दुश्मनांनी जर आपल्या मावळ्यांवर वार वगैरे केले, जर समजा लागले वगैरे, तर त्याच्यावर तूप ठेवायचे घाव लवकर भरण्यासाठी, म्हणून डायरेक्ट तुपाची विहीरच होती. पुढचा हा पूर्ण panhala killa आहे बघा, एवढा मोठा panhala killa आहे आणि त्याचा हा प्रतिकिल्ला आहे, म्हणजे पावनगड म्हणजे दुश्मनांना एक चूक बोल व्हावी म्हणून हे दोन किल्ले बांधलेत. त्या किल्ल्याच्या संरक्षणासाठी पावन किल्ला बांधलाय. याचं रिनोव्हेशनचं काम चाललंय, काय काय माहिती. इकडे महादेवाचं मंदिर आहे, इकडे एक अवशेष आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे. त्या दोन तोफा पण ठेवल्यात किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी. त्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि तो तिकडे सूर्यबुरुज आहे, सूर्यचंद्र बुरुज. चाललोय सूर्यचंद्र बुरुजाकडे, हा रस्ता जातोय तिथे बुरुजाचे अवशेष आहेत. इकडनं वरती सूर्यचंद्र बुरुज आहे, हा यशवंत बुरुज आहे, तिथे पण एक बुरुज आहे. एक प्रश्न तुम्हाला विचारायचा होता आणि मी ह्याला पण विचारतो की कोंडाजी फर्जंद यांनी साठ मावळे घेऊन कोणता किल्ला जिंकला? तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तू सांग रे, कोणता किल्ला जिंकला होता? नाही माहिती? कमेंटमध्ये सांगा. कोंडाजी फर्जंद मामा यांनी साठ मावळे घेऊन कोणता किल्ला काबीज केला होता, कोणता गड काबीज केला होता? आणि इकडे आपण आलोय सूर्यचंद्र बुरुजाकडे. हा आहे सूर्यचंद्र बुरुज, हे सूर्यचंद्र बुरुज. चला आता आपण तुपेच्या विहिरीच्या इकडे जाऊ. हो का मित्रांनो, हीच ती तुपाची विहीर. आत्ता सध्या याच्यामध्ये पाणी आहे, पण पहिले तूप असायचं मावळ्यांसाठी. माझ्या मते ह्याच्यातून तूप काढून ह्याच्यात टाकत असतील, मग लावत असतील. हे बघा मित्रांनो, इकडे panhala killa आणि हा पावनगडाचा रस्ता. तर आपण panhala killa आणि पावनगड दोन्ही पण कंप्लीट केलं आहे. आपल्यासोबत होते आदित्य डेरे. आदित्य डेरे आणि भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. जर समजा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, बाय बाय.